नमस्कार, MAK Kattaवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा, मागोवा घडामोडींचा. गोध्रा ते पहलगाम, मोदींवर आरोप करून हिंदूंना ठरवतायत जबाबदार. प्रेक्षक हो, आपल्या लक्षात संदर्भ आला असेल. दोन हजार दोन साली गुजरात गोध्रा येथे ट्रेनमधली एक अख्खी बोगी जाळून एकोणसाठ कार सेवकांना म्हणजे हिंदूंना ठार मारण्यात आलं होतं. ती दोन हजार दोनची घटना आणि आता नुकतीच दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घडलेली जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम येथील घटना. एक अपवाद म्हणजे जो स्थानिक घोडेस्वार होता, ज्यांनी बातम्या प्रसिद्ध आल्यात की ज्यांनी गोळ्या मारू नका अशी विनंती केली, तो सोडून बाकी सगळ्या हिंदूंना तिथे ठार मारलं. दोन हजार दोन साली नरेंद्र मोदी हे नुकतेच गुजरातचे पंतप्रधान झाले होते. त्यामुळे ते एका अर्थाने केवळ एका राज्यापुरते मर्यादित होते. त्यापूर्वी नरेंद्र मोदी यांची ओळख राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक, मग ते संघाचे प्रचारक म्हणून थांबले, भारतीय जनता पार्टीचं पूर्ण वेळ काम करू लागले आणि मग भारतीय जनता पार्टीने त्यांना काही जबाबदाऱ्या दिल्या, मग त्यांना पक्षाने गुजरातमध्ये मुख्यमंत्री म्हणून परत पाठवलं. इतकी आणि अशीच होती. गोध्रा हत्याकांड झाल्यानंतर त्याची एक प्रतिक्रिया, त्याच्यावरून दंगे, असं सगळं गुजरातमध्ये घडलं होतं. अर्थात गुजरातना दंगलीचा इतिहास आहेच. आक्रमकतेमुळे गुजरातमध्ये रथयात्राही निघत नव्हती. परंतु दोन हजार दोन साली गोध्राच्या घटनेनंतर समस्त हिंदू विरोधकांनी, हिंदू द्वेष्ट्यांनी आणि यात सगळ्या प्रकारचेच आले, म्हणजे स्वतःला बुद्धिवंत विचारवंत म्हणवणारे, पुरोगामी, सेक्युलर, लिबरल, माध्यमकर्मी, लेफ्ट, न्यू लेफ्ट, वोक, साहित्य सांस्कृतिक क्षेत्रातले, असे जे जे कोणी स्वतःचं पुरोगामित्व, सेक्युलरिझम टिकवण्याकरता, मिरवण्याकरता हिंदूंना विरो हिंदूंवर ना नावं ठेवतात, ते सगळे एकत्र आले होते आणि त्यांनी एक नरेंद्र मोदी यांच्या विरोधात मोठी आघाडी उघडली होती. त्या आघाडीतून नरेंद्र मोदी यांची प्रतिमा आक्रमक, कट्टर, जहाल अशी ठरवून रंगवली गेली.
आणि ही प्रतिमा देशभर नव्हे तर विदेशातही त्याच प्रकारे रंगवण्याचा प्रयत्न झाला होता. आणि त्यातून खरं म्हणजे मोदी हे राष्ट्रीय राजकारणावर आले आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांचं नाव घेऊ लागले. आपल्याला माहिती आहे की मोदींनी तिथे सद्भावना उपास केला होता. त्या उपासाच्या दरम्यान भेटीला आलेल्या काही मुसलमानांनी त्यांना गोल जाळीदार टोपी घालण्याचा प्रयत्न केला होता. मोदींनी ती अतिशय विनम्रपणे नाकारली होती, त्याचीही चर्चा त्यावेळी झाली होती. दोन हजार दोन ते दोन हजार तेरा असा नरेंद्र मोदी यांचा गुजरातच्या मुख्यमंत्रीपदी असण्याचा कालखंड होता. दोन हजार दोन ते दोन हजार तेरा या दरम्यान मोदींनी भारतीय जनता पार्टीचा राजकीय दृष्ट्या प्रभाव गुजरातमध्ये वाढवला. विधानसभेच्या सगळ्या निवडणुका चांगल्या मतांनी जिंकल्या आणि त्याच काळात गुजरातमध्ये काही आमूलाग्र बदल केले. प्रशासनात केले, शासनात केले, सामाजिक स्तरावर केले आणि बदल होऊ शकतात. राज्यकर्ता जर प्रामाणिक, तळमळीचा आणि आपले प्राधान्यक्रम ठरवणारा असेल तर तो परिवर्तन करतो असा एक विश्वास नरेंद्र मोदी यांनी देशभर जागवला. त्यातून गुजरात मॉडेलची चर्चा झाली. त्यावेळी ते मॉडेल बघायला मनसे प्रमुख राज ठाकरे हेही गेले होते. त्यामुळे मग गुजरातचा विकास, गुजरातमधल्या योजना, गुजरातमधला प्रशासनातला बदल झालेला बदल याचीही चर्चा होत होती. पण या सगळ्या टप्प्यावर मोदी विरोधही तितकाच जोरात उफाळून आला होता आणि तो मोदी विरोध हिंदुत्वाच्या मुद्द्यावर उफाळून आला होता. ज्यांनी अशा प्रकारे मोदींची प्रतिमा रंगवण्याचा प्रयत्न केला, एका अर्थाने ते बॅकफायर झालं आणि त्याचा नरेंद्र मोदी यांना उपयोग झाला. त्या सगळ्या कारणामुळे नरेंद्र मोदी यांची प्रतिमा ही कठोर कणखर प्रशासक म्हणून तयार झाली, हिंदुत्वाभिमानी म्हणून तयार झाली, भारतीयपणाचे म्हणजेच हिंदूपणाच्या ज्या ज्या प्रतिका आहेत त्याचं जतन करणारे, संवर्धन करणारे म्हणून तयार झाली आणि देशभर मोदींची एकाच वेळी प्रसिद्धीही मोदींना मिळाली आणि लोकप्रियताही वाढली. त्यावेळेचा जो प्रचाराचा एक मुद्दा केला गेला होता की ते गोध्रा हत्याकांड आपली राजकीय पकड मजबूत करण्याकरता जणू काही नरेंद्र मोदी यांनीच अप्रत्यक्षपणे घडवून आणलं. होय मंडळी, अशी चर्चा उत्पन्न केली, कुजबूज सुरू केली, ती चर्चा सर्वत्र पोहोचेल याची काळजी घेतली. अर्थात अशा राजकीय चर्चांवर विश्वास बसणारच नव्हता.
परंतु त्याचा विपरीत परिणाम झाला आणि हिंदू मन, हिंदू मत हे मोदींच्या भोवती एकत्र झालं, संघटित झालं. त्याचाच परिणाम म्हणजे दोन हजार चौदाला देशाचे पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीने त्यांचं नाव घोषित केलं. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस ज्या निवडणुकीच्या निकालांना जून महिन्यात एक वर्ष पूर्ण होईल अशा तिन्ही निवडणुका भारतीय जनता पार्टीने मोदी यांच्या नेतृत्वाखाली लढल्या आणि त्या जिंकल्या. त्यामुळे दोन हजार दोनचे गुजरातचे मुख्यमंत्री ज्यांच्यावर गोधराच्या निमित्ताने जहालपणाचा, कट्टरतेचा आरोप केला होता, ते दोन हजार चौदाला हिंदू मतांमुळे पंतप्रधान झाले. हा जो सगळा चौदा ते पंचवीस पर्यंतचा कालखंड आहे, त्या कालखंडात भारतीय जनता पार्टीने एक मोठा दावा केला आणि ते तसं घडलंही होतं की पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी आल्यानंतर पाकिस्तान बरोबरचा व्यवहार किंवा चीन बरोबरचा व्यवहार, सीमालगत जे देश आहेत त्यांच्याबरोबरच्या व्यवहारात एक आमूलाग्र धोरणात्मक बदल केला गेला. त्या बदलामुळे देशांतर्गत जे बॉम्बस्फोट होत होते, जे त्र्याण्णव सालापासून सुरू झाले होते, मार्च त्र्याण्णव मध्ये पहिले साखळी बॉम्बस्फोट मुंबईत घडले. त्याच्यानंतर ठिकठिकाणी मग बॉम्बस्फोट टप्प्याटप्प्याने होत गेले. मुंबईतल्या लोकल ट्रेनमध्ये बॉम्बस्फोट झाले होते. सव्वीस अकरा सारखा एक मोठा हल्ला मुंबईवर झाला होता. हे सगळे अतिरेकी कृत्य हल्ले दोन हजार चौदा नंतर थांबलेले आहेत असा दावा भारतीय जनता पार्टीने केला, कारण ते खरंही होतं, तसं झालेलंही होतं. या पार्श्वभूमीवर काही वर्षांपूर्वी तीनशे सत्तर कलम रद्द केलं गेलं. जम्मू काश्मीर आणि लडाख, लडाखला केंद्रशासित केलं गेलं. जम्मू काश्मीरमध्ये कालांतराने काही नुकत्याच निवडणुकाही झाल्या. त्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये बदल घडेल, बदल घडतोय अशा प्रकारचं एक वातावरण उत्पन्न केलं. तिथल्या काश्मीरी पंडितांना परत आपली घरं मिळावीत किंवा मिळतील असा एक आशावाद जागवला. आणि कधीही कुठेही केव्हाही शत्रू ठरवेल तेव्हा हल्ले ही जी एक वातावरण तयार झालं त्यापासून देशाला मुक्ती देण्याच्याकडे पावलं पडली होती. या सगळ्या पार्श्वभूमीवर बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाम येथे जिहादी इस्लामिक मानसेतून हल्ला केला. पुरुषांना नंगे करून, धर्म बघून म्हणजे धर्म विचारून आणि विश्वास बसला नाही म्हणून नागडं करून म्हणजे सुनता नाही ना झालेली याची खात्री करून ठार मारण्यात. स्वाभाविकच याच्या सगळ्या स्तरावरच्या प्रतिक्रिया येणार, त्या येणारही होत्या. आपण आपल्या MAK Kattaच्या व्हिडिओत म्हटलंही होतं की राजकीय प्रतिक्रिया येणं अगदी स्वाभाविक होतं. अन्य राजकीय पक्ष काही ना काही टीका करणं स्वाभाविक होतं, कारण त्या त्या अर्थी एका मर्यादेपर्यंत गैर नसतं आपल्या राजकीय स्पर्धकावर कुरघोडी करायची म्हणून. परंतु मंडळी, जसजसे दिवस जायला लागलेले आहेत तसतसे राजकीय पक्षांचा विरोध आपण समजू शकतो, त्यांनी दाखवलेल्या त्रुटी उणीवा समजू शकतो, त्या आवश्यक असतात, त्याच्यातनं काही दुरुस्ती करता येते. पण एक जे विचित्र असं वायुमंडल आहे आणि हे आजचं नाहीये मंडळी, हे फाळणीपासनच आहे, मुस्लिम लीगच्या स्थापनेपासनच आहे, स्वातंत्र्यपूर्व काळापासनं आहे, स्वातंत्र्य मिळाल्यानंतरचही आहे, भारतीय जनता पार्टीची स्थापना होण्यापूर्वीपासनं आहे, नरेंद्र मोदी यांचा उदय राज्यस्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर पासून होण्यावर आहे. याची एक मानसिकता लक्षात घ्या. प्रत्येक वेळी ह्यांनी अशा प्रकारच्या आक्रमक, हिंसक, जिहादी हल्ल्यांना हिंदू मानसिकतेला जबाबदार ठरलेलं आहे. हिंदू बहुसंख्य आहेत, हिंदू उन्मादी आहेत, हिंदू आपले उत्सव, सण, यात्रा, जत्रा खूप मोठ्या प्रमाणात साजरे करतात, रस्त्यावर येतात आणि त्याच्यामुळे अल्पसंख्याकांना भीती वाटते, एक प्रकारची दहशत त्यांच्या मनात असते. अशा प्रकारची वैचारिक मांडणी सातत्याने केली गेली. इतिहासांच्या पुस्तकातून मुघल आक्रमकांचं कौतुक केलं गेलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं अहिंदूकरण केलं गेलं. ठराविक म्हणजे जो सशस्त्र क्रांतीचा लढा दिला गेला, जे क्रांतिकारकांनी युद्ध, स्वातंत्र्य युद्ध पुकारलं, त्या सशस्त्र क्रांतीलाही अपमानित केलं गेलं, त्याच्यावर टीका केली गेली, जणू काही तोही त्यावेळेचा एक उन्माद होता अशी मांडणी केली गेली. आयात केलेला परकीय समाजवाद आणि मार्क्सवाद याच्या आधारे इथल्या व्यवस्थांची मांडणी केली गेली पाहिजे. तेच सगळं शिक्षण क्रमात आलं, त्याचंच प्रतिबिंब साहित्य कलाक्षेत्रात उमटलं. याचा एक सगळ्याचा एक परिणाम होत गेला. त्या परिणामातनं सातत्याने हिंदूंना दोषी ठरवायचं आणि हिंदूंचं खच्चीकरण करायचं अशी एक मानसिकता तयार केली. आणि मग काही झालं तरी प्रश्न हिंदू मुस्लिम आहे आणि तो कशामुळे आहे तर हिंदू बहुसंख्य म्हणून अशा प्रकारची एक मानसिकता तयार केली. त्याचंच टप्प्यातलं पहिलं पाऊल म्हणजे दोन हजार दोन मोदींना दोषी ठरवलं गेलं आणि त्यानंतर दोन हजार चौदा नंतरचा जो देशभरातला घटनाक्रम आहे म्हणजे त्यावेळी झालेली पुरस्कार वापसी आठवा किंवा अन्य कोणतेही विषय, या सगळ्या मागची मूळ भूमिका किंवा मूळ हेतू आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि त्याच मानसिकतेतनं अशा प्रकारचं जे एक वर्तुळ आहे ते वर्तुळ पहलगाम हल्ल्याकरता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जबाबदार ठरवू लागलेला आहे. म्हणजे समाज माध्यमातल्या काही विशिष्ट पोस्ट बघा, ते पोस्ट कोण करणार आहेत बघा, ते कोणत्या एनजीओचं प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष प्रतिनिधित्व करतायत ते बघा, त्या कोणत्या विचारधारा जोपासतायत ते बघा, आपल्या हे सगळं लक्षात येईल. म्हणजे परत एकदा मोदींच्या विषयी एक संशयाचं वातावरण करायचं, राजकीय दृष्ट्या संघटित झालेला हिंदू, सामाजिक दृष्ट्या जागा झालेला हिंदू आणि आत्मविश्वासाने उभा राहू शकणारा हिंदूंचं खच्चीकरण करून त्याच्या मनात संशय निर्माण करायचा, अशी एक मोठी रणनीती आहे आणि ती परत परत वैचारिक पातळीवर लढली जाते. त्याचं एक माध्यम म्हणून समाज माध्यम वापरले आहे. समाज माध्यमातल्या पोस्ट, समाज माध्यमातल्या मेम्स, समाज माध्यमातून व्यक्त होणारे आपण लक्षात घेतलं तर हा धूर्तपणे केलेला डाव आपल्या लक्षात येईल.
त्यामुळे काळजी तिथे आहे आणि म्हणून ही खूप गंभीर बाब आहे. आता याची दुसरी बाजू काय आहे जी आपण सगळेच चर्चा करतोय, म्हणजे दिनांक बावीस एप्रिल पासून या देशात एकमेव चर्चा आहे ती पहलगाम हल्ल्याची. जणू काही घरोघरी वातावरण कसं आहे की आपल्या घरचा, आपल्या बाजूचा आपला आप्त मित्र गेलाय हीच भावना आहे. त्यामुळे एकाच वेळी आजही संताप आणि दुःख तितकंच तीव्रतेने प्रत्येकाला जाणवतंय. जगाचे आपले सगळ्यांचे रोजचे व्यवहार सुरू आहेत, पण तो सल, ती वेदना आहे आणि आपण सगळेजण त्याच्यावरच बोलतोय. आता प्रयत्न काय आहे की हा जो संताप आणि चीड आहे ती हळूहळू अगतिकतेत आणि हतबलतेत रूपांतरित व्हावी. ती तशी होते, मनाची स्थिती तशी तिथे होते. आणि ती झाल्यानंतर काय व्हावं तर अरे बापरे, आपणच चुका करून बसलोय म्हणूनच ते समोरचे हल्ला करतायत की काय, अशी एक अपराधीपणाची भावना, एक न्यूनगंड परत एकदा निर्माण व्हावा ह्याकरता अतिशय हुशारीने क्लुप्त्या केल्या जात आहेत. आणि म्हणून मंडळी या सगळीकडे खूप गांभीर्याने बघितलं पाहिजे. आणि म्हणून तो सगळा कालखंड आठवला पाहिजे की एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध पाकिस्तानला पाकिस्तानला त्यात हरवलं, मार बसला, बांगलादेशची निर्मिती झाली. त्या एकाहत्तरच्या घटनेनंतर पाकिस्तान जे जे काही करतंय, भारत विरोधी कारवाया, काश्मीर फोडण्याचा प्रयत्न, त्या प्रत्येकाला प्रत्युत्तर द्यायच्या ऐवजी या बौद्धिक आणि वैचारिक खेळीनी काय केलं, त्याला कधी अमन की आशामध्ये गुंतवलं, रूपांतरित करण्याचा प्रयत्न केला, त्याला कधी गंगा जमुना की तहजीबमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. खालिस्तानचा सगळा प्रयत्न काय चाललाय बघा. पंजाब फुटण्याच्या स्थितीत असताना तो का फुटतोय, तर युरोपात नाहीत का छोटी छोटी राज्य, मग एखाद्या राज्याला असं वाटलं की आता आपण फुटून बाहेर पडावं तर बिघडलं काय, त्याच्याकरता सिद्धांत काय मांडला, तर भारत नावाचा देश कधी अस्तित्वातच नव्हता, तो कधी एकच नव्हता. इंग्रज आले आणि इंग्रजांनी प्रशासनिकदृष्ट्या भारताला एक केलं, त्यामुळे अखंड भारत हा इंग्रजांनंतर अस्तित्व आला. त्यामुळे मग द्रविडस्तानची मागणी करणारी दक्षिणेतली राज्य असो किंवा दक्षिणायन नावाची चळवळ चालणं त्याच्यात येणार असो, त्याला फुटीरतावाद म्हणता, ती स्वातंत्र्याची प्रेरणा आहे असं माना. अशा प्रकारची मांडणी मंडळी सातत्याने केली जाते, ती आजही वेगवेगळ्या फॉर्ममध्ये केली जाते. पूर्वांचलाच्याही बाबतीत तोच दृष्टिकोन होता. सेवन सिस्टर ठरवलं गेलं आणि पूर्वांचलातल्या लोकां आणि भारत वेगळा आहे अशी एक मांडणी तयार केली गेली. ऐंशीच्या दशकात आसाममध्ये होणारी बांगलादेशातली जी घुसखोरी होती, त्या घुसखोरीला, त्या मुस्लिम घुसखोरीला मानवतावादाचं आवरण दिलं. आता ते जातील कुठे, त्यांच्याकडे जमीनच नाही, रोजगार नाही, म्हणून ते आपल्याकडे येत होतात. अशा प्रकारच्या वातावरणातनं प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळी हिंदूंनी डोकं वर काढण्याचा प्रयत्न केला, आत्मविश्वासाने उभं राहण्याचा प्रयत्न केला, आपली उज्ज्वल परंपरा संस्कृती जतन करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच सगळ्या काळात होय हिंदूंनीच पुढाकार घेतला आणि आपल्या त्रुटी दूर केल्या, त्या हिंदूंनाच दोषी ठरवण्याचा प्रयत्न आहे. आणि म्हणून मंडळी दोन हजार दोनचा गोध्रा, घट गोध्राची घटना आणि दोन हजार पंचवीसची पहलगामची घटना, एकीकडे हळूहळू मोदींवर जबाबदारी ढकलत ढकलत तिथपर्यंतच न थांबता संपूर्ण हिंदू समाजाला दोष देण्याचा प्रयत्न होत आहे. म्हणून म्हणजे सावध राहिलं पाहिजे. आपल्या डोळ्यातले अश्रू, मनातला संताप याचं रूपांतर आपण चुकीच्या मार्गाने करणार नाही आणि जे कोणी गेले त्यांच्याविषयी कायमस्वरूपी मनात वेदना ठेवून या देशाच्या उभारणीत मंडळी, आणि मला माहिती आहे एक प्रामाणिक करदाता, एक सच्चे भारतीय नागरिक, एक संविधानाचे रक्षक म्हणून आपण करतोय, पण असे जेव्हा घटना प्रसंग घडतात त्यावेळी नाही म्हटलं तरी एक अस्वस्थता होते, एक विश्वास कुठेतरी हलतो, तो टिकवायची, तो जपायची जबाबदारी आपली आहे. म्हणून मंडळी मॅक कट्ट्यावर आपण आज या विषयाची चर्चा जाणीवपूर्वक केलेली आहे. मंडळी, पुढच्या टप्प्यात आपण मुंबई स्पिरिट ते काश्मीर काश्मीरियतचं स्पिरिट ह्या विषयावरही मॅक कट्ट्यावर बोलणार आहोत. मंडळी, अनेक विषय मॅक कट्ट्याकरता येत आहेत. एक जागतिक बँकेचा अहवाल, वर्ल्ड बँकेचा अहवाल आलाय, तो आशादायी आहे, त्याच्यावरही आपण बोलणार आहोत. पण तूर्तास आज जी वेदना आहे त्याच्यावर बोलण्याचा अधिक काय प्रयत्न राहील. आज मॅक कट्ट्यावर इतकंच. कट्टा मकरंदचा, खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा, मागोवा घडामोडींचा. MAK Katta शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.